आपले मुख्यमंत्री पदवीधर आहेत कायद्याचे, त्यांना सुद्धा हे पटलेलं नाहीये. म्हणून हे भारतभराचं डोल दिल्लीला पोहोचलं. मग तिथून आल्यानंतर मग बळी कोणाचा द्यायचा? बळी द्यायचा झाला तर तुम्हाला गगराणीतच द्यायला पाहिजे होता. खालच्याचं काय? एवढी तुमची ताकद आहे ना, करा ना. अरे, 47 वर्षाचा जो लढा, फार सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याला लाथाडलं. कुठल्या, मला सांगा, खालच्या कोर्टाला कुठलाही अधिकार नाही. एकदा का सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं तर कुठलंही कारण नाही. आणि मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, ही सदर जी वास्तू आहे ना, ही अनधिकृत आहे आणि 30 तारखेला नंतर आपण गगराणी साहेबांना इथे बोलवायचं, या तुमच्या हाताने तोडा.